नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहोत bhimashankar ट्रॅकिंगला. आज आपण गणेश घाटातनं आलो काल आणि म गण मंदिरात मुक्काम केला होता. आज आपण विहिरीच्या इकडनं आपला पदरगडला जाण्याचा रस्ता आहे, तिकडनं पेड्याचा घाट करणार आहे. तर आपण चालू केलं आहे आता सकाळी सात वाजल्यापासून. थोडा आम्हाला नाश्ता पाणी करायचा आहे, विहिरीच्या इकडे आम्ही नाश्ता पाणी करणार आणि मग पेड्याचा घाट चढून पुढचा दिशा ठरवणार कुठे जायचं आहे आम्हाला. समोर आपल्याला padargadh आता दिसायला लागला आहे. अर्धा पाऊण तासात आपण विहिरीपर्यंत पोचू. तिकडे आपण नाश्ता करू आणि मग आपला मार्गक्रमण करू. मस्त वारा वाहतोय, विहिरीजवळ पोचतोय आपण. आपण आपल्या विहिरीकडे आल्या पोचलोय. नेहमीचं स्पॉट असायचं आमचं इथे कॅम्पिंगचं, पण आता कसं व वनदरगांची फॉरेस्टची पोस्ट लागल्यामुळे इथे आपल्याला जाता येत नाही. ते विहीर आहे आपली, पाणी मस्त असतं बाराही महिने. हा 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 मस्त चांगलं पाणी आहे.
नमस्कार मित्रांनो, आता आपण आपला परत ट्रॅक विश्रांतीनंतर चालू केला आहे. आता आपण Pedycha ghat चढणार आहे पदरगडाच्या मार्गावर. तर रस्ता शोधावा लागेल आपल्याला. तर चालू.
खाली परत तिकडनं दिसेल
कुठला पक्षी आहे तो?
पॅराडाईज फ्लाय कॅचर.
गेला गेला उडाला.
अरे तिथेच आहे,
आहे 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 हां उडाला. मस्त.
आता उडाला. अशी चिंदी लोंबत जाण्यासारखं वाटते.
थोडं चिंदी आहे. हा,
तो येलो होता, तो मिनिमेट होता. पक्ष्यांमध्ये खूप रेअरली फिमेल आणि मेल दोन्ही कलरफुल.
आपण पेड्याच्या घाटाच्या मार्गाला लागणार आहोत. मागे जो आहे तो पदरगडला जाण्याचा रस्ता आहे आणि आता आम्ही आता पेड्याच्या घाटाला आता सुरुवात करणार आहे. हा एक रस्ता जातो इकडनं.
हो बरोबर आहे का हे?
हा बरोबर आहे, गु आपल्या ह्याच्यावर गार्मिनवर दाखवतो.
पेड्याची वाट आहे ना, पेढे आहेत ना.
येस, पेढे आहेत इथे. असे मार्किंग लागलेले आहे, तर मार्किंग सोडायचे नाही आपल्याला. खिंडीमध्ये लागलो तर आपण बरोबर आपण जाऊ चालत. ही मळलेली वाट आहे, सोडायची नाही. एक रस्ता या साईडला जातो आहे, तो वरती जाणारा रस्ता आम्ही पकडला.
वा वा वा, क्या बात आहे.
हा आता आपला रस्ता सुरू होतो आहे.
हा
अवघड रस्ता, थोडा वळण आहे, ट्रॅव्हल्स मारून जावं लागेल. हा व्यवस्थित ये.
काठी आहे ना, बेटर लटकाव आहे बघ, हे हातात घाल अशी काठी.
खिंड लागेल आता वाटतं, खिंड लागेल. देवीचं ठाणं आलं आहे आपलं, कमळादेवी. त्याला नमस्कार करायला पाहिजे.
दिसत नाही ते बघ.
नाही, फार कमी गावाला येतात ना जाताना, हे करतात नाही एवढं.
हा हा,
चला, खिंडीचा मार्ग सुरू झाला आहे, हळूहळू चालायचं आहे.
म्हणजे रिकामी बॅग घेऊन यायला लागेल मग आपल्याला.
नाही, आपण दुसरीकडे जाऊ.
खिंडीतनं अजून पण चालतोय, अजून शेवटचं झाड दिसतंय. आमचा मित्र पळला लवकर लवकर वरती गेला.
काय नाही असणार आता.
<laughs>
तू तू घेतोस तर घे ही.
थांबा, पुढे या, पुढे या, पुढे पुढे.
त्या दगडावर आलास तर घे. बघ,
खिंडीच्या एकदम शेवटच्या टप्प्यात पोचतोय.
बरोबर बोलो, रिजनेबल बोलो और करो, रिजनेबल बोलो और करो.
दोन जणं पुढे गेले, एक जण मागे आहे. जवळजवळ पोचतोय आपण पेडाच्या घाटाच्या अंतिम टप्प्यात. तिकडनं बघू.
मैं बाहर हूँ, चलो मैं वापस फिर ज़्यादातर बाहर.
तर आपण एका पॉईंटपर्यंत पोहोचलो आहे. लेफ्टने आपला रस्ता आहे. थोडी विश्रांती घेऊया इकडे, विश्रांती घेऊया म्हणतो.
हाँ, दर्द हो किती.
दिसलं काय? तिकडे बघ, तिकडनं उतरायचं आपल्याला.
आता इथे वरती चढायचं ना?
हां,
बस डेपो कुठे आहे?
बस. समोर आपल्याला आंबे आंबेनाळ दिसते आणि इथे वाचरेदी घाटाचं घाटाचं सेक्शन दिसतोय.
हे जे आहे ते आंबेल आहे ना?
हा आंबेनाळ आहे आणि समोर कोथळीगड आहे, पण सगळं धुक्यामध्ये हरवलं आहे, काहीच दिसत नाही आपल्याला.
पाणी नाही. अजून पाहिजे तर घ्या.
त्यामुळे आता आम्ही इथे आराम करतोय, थोड्या वेळाने वरती चढू. कमळादेवी मंदिरकडे आम्ही मुक्काम करणार आजचा. आणि मग शेवटचा पॅच आम्ही चालू करतोय आता. मग तिकडनं आपल्याला रस्ता भेटेल. पहिला हा पॅच कंप्लीट करायचा आहे, थांबून चढावं लागेल.
आपला तो पण दिसेल आपला padargad.
Padargad मागे आहे.
हा काय तो तो
हो, थोडं पुढे या.
माझं हे संपत आलं.
काहीतरी दाखवतात आपल्याला, लेपर्डचं काहीतरी चिन्ह. हां, शी दाखवतात लेपर्डचं हे आहे, म्हणजे इकडे फिरतात.
कॅट आहे,
येस,
याच्यामध्ये केस वगैरे दिसणार.
समोर padargad दिसतोय आपल्याला,
भेटला खूप.
हे तुंगी दिसते आणि आंब्याला वाय ती स हां ती तुंगी, बाकी काय दिसत नाही आहे.
तुम्ही काय मंगी तुंगीवाला तुम्ही तुंगी हा वेगळा आहे.
नाही, तुंगी आहे. हो,
रुसलाय रुसलाय तो रुसलाय.
हां, रुसलाय कोणावर?
हे बघ या झाडावर इथून वर ये.
हां हां, अशा प्रकारे आपण मेन पठारावर पोहोचलो आहे. भरपूर दमछाक झाली. शेवटचा टप्पा एकदम हा चॅलेंजिंग होता. जसं जसं आपण वरती जातो तसं तसं दमछाक होते. थोडा ब्रेक घेऊया आणि मग येलवली गाव किंवा भीमाशंकरकडे प्रयाण करूया. डिसाईड करू काय करायचं.
चल हे बस डेपो आला.
हां, बस डेपो आला त्याला बोल. आपल्याला इथपर्यंत येलवली गावापर्यंत जायचं आहे, तर पूर्ण वळसा घालावा लागेल पूर्ण डोंगराला. डेन्स फॉरेस्ट आहे पूर्णपणे. तर पाणी भेटलं तर तिकडे नाश्ता पाणी काहीतरी करू. हे समोर आहे ते आपला आंबेनाळ आहे. तर आम्ही पूर्ण वळसा मारून जायचं आहे त्या गावामध्ये येलवली मंदिराच्या तिकडे कॅम्पिंग करणार. तर हा रस्ता इकडनं आहे, एक तास लागेल बोलतात, बघूया आता. आम्ही रस्त्याला भटकलो आहे. हा एक रस्ता भेटला गावाला जाणार आहे, तर बघतो, नाही तर आम्ही भटकल्यासारखं होणार. एक वाडा आम्हाला सरळ भेटलेली गुप्त भीमाशंकरला.
तू आता आपला तो ग्रीनला टेकतोय की नाही बघा.
हां नाही, खाली खाली बघायला लागला. हा टेकत नाही, ग्रीनला नाही टेकत आहे. तर आपण दहा पंधरा मिनटात आपल्या कॅम्पिंग साईडला पोचू. हा एक रस्ता जातो इकडनं गावात, डायरेक्ट गावात शॉर्टकट जातो. एक गावकरी भेटला आम्हाला सोनावणे म्हणून, त्यांनी रस्ता सांगितला आम्हाला की हा बरोबर आहे रस्ता, तो पोचू. आपला कॅम्पिंग साईडला आपण आता हळूहळू पोचतो आहे. वाटतं हे ग्रीन डोंगर आहे, त्याच्या मागे आपला हे आहे कॅम्पिंग साईड आहे. येलवली गाव अजून ते एक किलोमीटर आहे, पाचशे मीटरवर आहे ते. आपल्याला पाणी घ्यायचं आहे, जमा करायचं आहे आणि आजची रात्र कॅम्पिंग साईडवर काढायची. तर आपण आता उतरतो आहे आपल्या कॅम्पिंग साईडला. येलवली मातेचं मंदिर भेटणार आपल्याला. पोचलो आपल्या पॉईंटला. पाणी तिकडे आहे भरपूर, आतमध्ये आहे, खालती उतरावं लागतं. ये नाही इकडनं इकडनं सरळ लेफ्ट. तर आम्ही साडेचारला पोचलो इथे, थोडं पाणी पिलं आणि आता आम्ही इथे कॅम्पिंग करणार या साईडला कॉर्नरला. हे आपलं कमळादेवीचं मंदिर आहे इथे, म्हणजे चांगली आहे ना, चांगली जागा आहे कॅम्पिंगसाठी. तर उद्या आम्ही ठरलं मित्रांचं की खेतोबा वाजंती घाटामधनं उतरणार खालती. चला उद्या भेटू.